ही आकाशवाणी झाली की देवकीच्या पोटी जे जन्माला येणारा भगवान परमात्मा हा सर्वांचा सांभाळ करणार आहे आणि तोच या कंसाचा गर्दन काळा. कंसाला बी संपवणारा कोण आहे? तोच आहे. खवळला महाराज कंस, झिपऱ्याला धरलं देवकीच्या, घेऊन खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेव. वसुदेवाने मित्राचा हात धरला म्हणजे कंसाचा हात धरला. खडग म्हणजे तलवार, तलवार काढली, मारणार देवकीला. अरे का मारायला लागला? लग्न लावून दिलंस, वाट लावायला सारथी झालास, हाय हिच्या पोटी जन्माला येणार कार्ट मला मारणार आहे, हिलाच मारून टाक. त्यावेळेस कंसानं समजून सांगितलं, आपल्या वसुदेवानं कंसाला समजून सांगितलं, एखादा माणूस दुर्विचारी असेल तर त्याला समजून सांगण्याची जी पद्धत आहे ती वसुदेवाची पद्धत घ्यावी. वसुदेवानं कसं सांगितलं समजून? तू केवढा पराक्रमी, तुझं केवढं नाव मोठं, एका स्त्रीला मारून शण स्त्री हत्येचं पातक घेणं म्हणजे ब्रह्महत्येचं पातक आहे. तुझ्या नावाला ते कलंक आहे, तुझ्या पराक्रमाला ते शोभत नाही. बोध पटला आणि विचारलं काय करू? म्हणजे काय, जन्माला आलेले बाळ, आठवं बाळ तुला मारणार आहे, बाळ तुझ्या ताब्यात देतो. काय केलं मग? दोघालाही तुरुंगामध्ये ठेवायचं नियोजन केलं. जकडबंद केलं दोघाला पकवाज, जकडबंद केलं दोघाला, केलं दोघाला, केलं दोघाला. साखळ दंड घातले दंडाला, साखळ दंड घातले दंडाला, साखळ्या घातल्या हाता पायाला, देवकीच्या पायाला, वसुदेवाच्या पायाला, देवकीच्या हाताला.
वसुदेवाच्या हाताला साखळदंड घातले दंडाला, साखळदंड घातले दंडाला, घातले दंडाला, घातले दंडाला. बेड्या होत्या हाता पायाला, बेड्या होत्या हाता पायाला, तुरुंगात ठेवलं बहिणीला, तुरुंगात ठेवलं बहिणीला, ठेवलं बहिणीला गिरहानी,
ठेवलं बहिणीला गिऱ्हाणी, ठेवलं बहिणीला गिऱ्हाणी.
ही पती पत्नीची जोडी या तुरुंगामध्ये ठेवण्यात आली. काय बातमी कळली, काय बातमी कळली कंसाला, कंस मामा तुरुंगात आलेला. बाळ झालं बघा देवकीला, बाळ झालं बघा देवकीला, ही बातमी कळली कंसाला. बाळ झालं ही बातमी कळताच हा कंस तुरुंगामध्ये आलेला आहे. आणि तुरुंगात कंस येताच या कंसानं काय केलं, बाळाच्या धरलं टंगडीला, बाळाच्या धरलं टंगडीला, गरगर बाळ फिरविला, गरगर बाळ फिरविला. पहिलं बाळ गरगर गरगर फिरवलं, दगडावर आदळलं. तेवढ्यात कंसाच्या लक्षात आलं की आपल्याला आठवं बाळ मारणार आहे, हे पहिलं आहे. सोडून दिलं बाळाला, दिलं बाळाला गिरहानी, दिलं बाळाला,
दिलं बाळाला गिऱ्हाणी, दिलं बाळाला गिऱ्हाणी.
हो हो, बाळाला मारलंच नाही, बाळाला धरलं, गरगर गरगर फिरवलं, दगडावर भिंतीवर आदळणार. तेवढ्या डोक्यात विचार आला की आपल्याला आठवं बाळ मारणार आहे.
मामा मला काय मारीसे तुझा वरी गोकुळासे, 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 तुझा वरी गोकुळासे.
पहिल्या बाळाचं मी सांगतो, तुम्ही आठव्या बाळाचं म्हणून टाकलं. एकदम आठव्या बाळाचा धरले सोडून दिलं म्हणतोय, तवर ते पुरीचं घेऊन टाकले.
गडबड आहे काय महाराज?
गडबड असेल मी पटकन उरकून टाकतो.
नाही नाही, गडबड नाही.
कीर्तन आपल्याला लांबवता बी येतं ना आकडता बी येतं बरं का. आणि खरं तुमचं कीर्तन 2 तास मी वाचवले. ह्या महाराजांना रात्री जाहीर केलं 11 ते 2 कीर्तन. मी म्हणलं महाराष्ट्रात सगळीकडे कर्नाटकात मी फिरतो 10 ते 12 कीर्तन. आज जेवायच्या टायमाला जीव घाला ना माणसं, देव माणसात आहे. उगाच माणसाला ताणून ठेवायचं, 2 वाजता जीव घालायचं आणि 3 वाजता ती उपाशी ठेवते, चुलबंद अवतान आहे. आणि मग सरपंच साहेबांनी मनावर घेतले ती दिंडी ताणत आणली लोक. मी बी लवकर संपवणार आहे आता, कारण मला बी ती भान आहे, पण जे सांगायला पाहिजे तेवढं सांगूया. विठ्ठल विठ्ठल. पहिलं बाळ सोडून दिलं, पुढचं लवकर उरकून टाकतो मी लगेच, कारण आपल्याला वेळेत जेवायचं. पहिलं बाळ सोडून दिल्यावर नारद मुनी तिथं हजर झाले. नारदाचा निर्णय कधीही रद्द होत नाही, त्याला नारद म्हणतात. नारद मुनीने सांगितलं, अरे का बाळ सोडलंस? 8 पासून उलटे अंक जर मोजत आलं तर काय होईल? पहिलं बाळ 8वं होईल, तीच तुझा काटा काढत. पटवून दिलं, पुन्हा पहिलं बाळ मारलं कंसानं जाऊन. असं का सांगितलं? पापाचा भार वाढला पाहिजे आणि देवाने लवकर अवतार धारण केला पाहिजे, म्हणून असे 6 बाळ मारले. 7वं बाळ बलराम दादा योग मायेच्या साह्यानं रोहिणीच्या पोटात पाठवलं. आणि 8वं
मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा. सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से बही के सागर में, बादलों का रूप ले, बादलों का रूप ले, बरसे हल्के हल्के, मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.
संतांचं कार्य.